नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण दोन विषयावरती महत्त्वाची अशी माहिती घेणार आहोत. पहिला विषय म्हणजे रब्बीसाठी जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रति हेक्टरी 10,000 रुपये तर 3 हेक्टरचे 30,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान दिलं जाणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती सुद्धा वाटप केली जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि या दोन्ही विषयावरती राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही केवायसीच्या प्रक्रिया असतील, ज्या काही याद्या असतील त्या आता अपलोड झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना उद्यापर्यंत नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर बीडचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा काही माहिती देण्यात आलेली आहे. 31 जिल्ह्याचे काही नुकसान झालं होतं अशा सर्व शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अशी माहिती असणार आहे. आता बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नेमकं काय सांगण्यात आलं, त्याचबरोबर नुकसान भरपाईची रक्कम ही कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे उद्यापासून, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम किती मंजूर करण्यात आलेली आहे आणि शेतकरी किती पात्र असणार आहे याची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आपण या जिल्ह्यातील असाल, या 13 जिल्ह्यातील जर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बुलढाणा पहिला जिल्हा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, जालना, त्यानंतर हिंगोली, सातारा, कोल्हापूर, बीडचे जिल्हाधिकारी, बीडच्या सुद्धा नुकसान भरपाईच्या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातील आपण असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे झाले, राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं, ही सगळी काही प्रक्रिया झाली आणि तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही याद्या असतील ह्या याद्या अपलोड करण्याचं काम सुद्धा संपूर्ण झालेलं आहे आणि डीपीटी प्रणालीच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता पहिला विषय म्हणजे जे काही पेरणीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची म्हणजे जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक गेलेलं आहे आणि यासाठी पेरणीसाठी रब्बीची जी काही पेरणी असेल, हरभरा, गहू, मका जे काही पिकं असेल, करडी असेल, अशा सर्व पिकासाठी आपल्याला प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेत दिले जाणार आहे. म्हणजे 3 हेक्टर जर जमीन काही शेतकऱ्यांकडे असेल तर अशा शेतकऱ्यांना 30,000 रुपयाची मदत ही दिली जाणार आहे. आता प्रथमतः बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही सूचना देण्यात आलेल्या आहे. नुकसान भरपाईची रक्कम ही उद्यापासून वाटप केली जाणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आणि जे काही निविष्ट अनुदान असणार आहे रब्बी पेरणीसाठी त्याचे सुद्धा वाटप उद्यापासून सुरू होणार आहे. त्याचबरोबर जे काही याद्या असतील त्या याद्या अपलोड करण्याचं काम हे सध्या सुरू आहे, याद्या अपलोड झालेल्या सुद्धा आहे आणि बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. जर आपण आतापर्यंत फार्मर ID काढले असेल तर आपण फार्मर ID काढणं महत्त्वाचे असणार आहे. फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर डीपीटी प्रणालीच्या माध्यमातून हे डायरेक्ट पैसे जमा केले जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जर आपल्याकडे फार्मर ID काढले नसेल तर आपण CSC सेंटरवर जाऊन ती फार्मर ID काढू शकता, अशी सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे. आणि जर एखादी व्यक्ती माहित असेल किंवा त्या शेतकऱ्यांना KYC करता येत नसेल, सॉरी फार्मर ID काढता येत नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या मात्र KYC होणार आहेत. सामायिक क्षेत्रधारकांच्या सुद्धा KYC होणार आहेत, अशी सुद्धा माहिती बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता प्रथमतः बीड बुलढाणा जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, जवळपास 4,49,008 एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते आणि या शेतकऱ्यांना एकूण 289 कोटी 27,28,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यात 1,20,466 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 91 कोटी 12,98,000ची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यात 40,545 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 34 कोटी 64 लाख एवढी निधी मंजूर करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यात 8,027 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 83,84,000ची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यात 10,51,020 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 553 कोटी 72 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा उद्यापासून वाटप केली जाणार आहे. सातारा जिल्ह्यात 11,113 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 6 कोटी 29 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचं देखील उद्या वाटप केले जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 5,860 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 3 कोटी 18 लाखाची मदत या देखील जिल्ह्यात उद्यापासून वाटप केली जाणार आहे. आणि बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माहिती दिल्याप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम बीडला सुद्धा उद्यापासून वाटप केली जाणार आहे. 8,00,513 शेतकऱ्यांसाठी 577 कोटी 78,92,000ची मदत या देखील जिल्ह्यात उद्यापासून वाटप केली जाणार आहे. धाराशिवचे जे काही शेतकरी आहेत ते 4,04,656 शेतकऱ्यांसाठी 292 कोटी 49 लाखाची मदत उद्यापासून वाटप केली जाणार आहे. लातूर जिल्ह्यात 4,15,492 शेतकऱ्यांसाठी 202 कोटी 38 लाखाची मदत उद्यापासून वाटप केली जाणार आहे. परभणी जिल्ह्यात 4,49,097 शेतकऱ्यांसाठी 245 कोटी 64 लाख 49 हजाराची मदत उद्यापासून वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 83,264 शेतकऱ्यांसाठी 28 कोटी 52 लाखाची मदत उद्यापासून वाटप केली जाणार आहे. आता हे जे काही 13 जिल्हे आहेत या 13 जिल्ह्यात उद्यापासून नुकसान भरपाईची वाटप केले जाणार आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. आणि 3 GR काढण्यात आले होते. 14 तारखेला सुद्धा GR काढण्यात आला होता. त्यापूर्वी सुद्धा 2215 कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आला होता, परंतु 14 तारखेला जे काही GR करण्यात आला होता त्यामध्ये 492 कोटी 490 कोटी एवढी निधी मंजूर करण्यात आली होती आणि परत एक नवीन GR करण्यात आला 16 तारखेला, त्यामध्ये 1356 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ही जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे हे उद्यापासून वाटप केली जाणार आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. आणि नुकसान भरपाईची रक्कम DPT प्रणालीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर 10,000 रुपयाचं जे काही अनुदान असणार आहे निविष्ट अनुदान हे सुद्धा उद्यापासून वाटप केलं जाणार आहे अशा पद्धतीची माहिती सध्या समोर येत आहे. आणि असेच नवीन अपडेट बघण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.